मुख्यमंत्री लाडली बहीण योजनेच्या लाभार्थ्यांमधून मुस्लिम समाजाला वगळण्यात यावे अशा प्रकारचे वक्तव्य मनसेचे प्रकाश महाजन यांच्याकडून करण्यात आल्याने मुस्लिम समाज आहत झालेला आहे. याबाबत मुस्लिम महिला भगिनींनी आपले विचार माध्यमांद्वारे व्यक्त केले आहेत.
प्रकाश महाजनचा जाहीर निषेध करते आणि प्रकाश महाजन हे एक महिलाच्या पोटी जन्मलेले आहेत ते विसरलेत का? आणि मुस्लिम महिलांना ते योजना ला, लागू होऊ नये असा त्यांचा वक्तव्य आहे की हे कुठल्या स्तरावर जाऊन त्यांनी बोलत आहेत. ही योजना मुख्यमंत्री यांनी लागू केली आहे, सर्व समाजासाठी लागू केलेली आहे. ही योजना फक्त एका धर्मासाठी लागू केलेली नाहीये आणि Maharashtra शासनची योजना आहे. सर्वात मोठा हक्क मुस्लिम समाजा ही मुस्लिम समाजाचा पूर्ण भारतामध्ये आहे. आम्ही इथले नागरिकत्व आहे, आमची जन्मभूमी ही ह्या मातीतली आहे, आम्ही इथं जन्मलेलो आहे. जसं आम्ही इथं जन्मलो इथल्या योजना सगळे आम्हाला लागू होणार आणि तू कोण होतो हे बोलणार? जर तुझ्या आई वडिलांनी तुझ्या आई वडिलांनी तुला किती तुला किती बहीण भाऊ आहेत हे तुला माहित आहे का? असं वाटतं आपलं ठेवायचं झाकून आणि लोकांचं बघायचं वाकून, अशा हा प्रकाश महाजनचा स्वभाव आहे. आणि हे वक्तव्य फक्त त्यांनी मुस्लिम समाजाला टार्गेट केलेलं आहे, कारण की त्यांना मोठं व्हायचं आहे. आता ते गेलेले आहेत चिखलात, त्यांचं व्हॅल्यूज काही नाही. आता इथून तिथून कोण पण उठून फक्त मुस्लिम समाजाबद्दल काहीतरी बोलायचं आणि आपण श्रेय घ्यायचं, मोठं व्हायचं, असं त्यांचं मत आहे. असं होऊन असं महा प्रकाश महाजन यांनी हे बोलण्याने काही होणार नाही. ही योजना मुख्यमंत्रीची आहे आणि ही योजना सर्व समाजासाठी आहे आणि ही योजना सर्वच समाजासाठी लागू होणार आहे अशी आम्हाला खात्री आहे. आम्ही इथल्या भारताचे नागरिक आहोत आणि आमचा हा जन्मसिद्ध हक्क आहे आणि कुठल्याही शासनाच्या योजना असेल त्या आम्ही मिळवूच.